नमस्कार शेतकरी बंधूंनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कृषि विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून छोट्या छोट्या गोष्टींची माहिती घेत असतो ज्या शेतीविषयक आपल्याला अत्यंत उपयुक्त आहेत. त्याच्यातलीच आज एक महत्त्वाची गोष्ट जाणून घेणार आहोत, ती म्हणजे पेरू आणि पेरूसाठी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावरती लागवड केले जाणारे दोन वाण. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बंधूंना, ह्या मराठवाड्यामध्ये पेरू हे मुख्य पीक आता होऊ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घन पद्धतीने लागवड करण्याची जी पद्धती आहे ती शेतकरी बंधूंनो खूप चांगल्या प्रमाणात मराठवाड्यामध्ये आता लागवड केलेली जात आहे. तर ह्यापैकी हे लागवड करण्यासाठी आपण कोणते वाण निवडायला पाहिजे आणि विशेष करून जर घन पद्धतीने लागवड करत असाल तर हे वाण चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतात. तर त्यासाठी शेतकरी बंधूंना आपण दोन वाणाविषयी जाणून घेणार आहोत. त्याच्यापैकी पहिला वाण आहे सरदार म्हणजे L-49 किंवा लखनौ 49 ह्या नावाने जी जात विकसित केलेली आहे. शेतकरी बंधूंनो, ही जात Central Institute for Sub Tropical Horticulture Lucknow येथूनही विकसित केलेली जात आहे. ही जात सरासरी शेतकरी बंधूंनो आपल्या ज्या झाडाच्या समोर आपण उभे आहोत ह्या झाडावरतीच फळं तुम्हाला दिसत आहेत. हे आहेत, ही आहेत. सरासरी सरदार ही जात जी आहे ती एक फळ सरासरी 200 ते 250 ग्राम फळ देतं. परंतु मला आता माझ्या ह्या बागेमध्ये 350 ग्रामपर्यंत फळ आहेत किंवा माझ्या हातामध्ये हे जे फळ आहे हे 350 ग्रामचं म्हणजे पाव किलोच्या वर हे फळ आहे. आणि हे फळ जे आहे किंवा सरदारचे जे पेरू आहे तो आतून सफेद आहे म्हणजे पांढरा फ्लेश. आता जसं की हा बघा, हा माझ्यासमोर फळ आहे. आता हे फळ कट केलेलं आहे, हे आतला जो त्याचा फ्लेश आहे किंवा गर आहे हा तुम्हाला पांढरा दिसून येईल आणि विशेष करून बियांचं प्रमाण त्याच्यामध्ये कमी आहे. हा आहे सरदार आणि हा घन पद्धतीने लागवड करण्यासाठी खूप चांगला आहे आपल्याकडे आपल्या मराठवाड्यामध्ये. तर शेतकरी बंधूंनो, हा सरदार वाण आपण लागवड करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट काय आहे की हा वाण आपल्या इथल्या जमिनीमध्ये चांगला परफॉर्म करतो, चांगलं उत्पादन देतं. त्याच्यानंतर ह्याच्यातलाच एक दुसरा पेरूचा वाण आहे तो म्हणजे ललित. तो सुद्धा Central Institute for Sub Tropical Horticulture Lucknow येथूनच विकसित केलेला आहे. शेतकरी बंधूंनो, हा ललित सुद्धा घन आणि अतिघन लागवडीसाठी खूप महत्त्वाचा वाण आहे. ह्याच्यामध्ये आणि सरदारमध्ये फक्त विशेष फरक असा आहे की ललित हा आतून तुम्हाला लाल दिसेल किंवा रेडिश फ्लेश दिसेल. आता हा बघा, हा पेरू दिसतोय, हा ललित आहे आणि ललितचा हा जो फ्लेश आहे तो आतून लाल तुम्हाला दिसेल. तर हे ललित सुद्धा आपण आपल्या बागेमध्ये लागवड करू शकता. आणि ललितचं वैशिष्ट्य असं आहे की हे साधारण 150 ते 200 ग्राम वजनाचं फळ मिळतं. आता आपल्याकडं काही ललितची झाडं आहेत, बगीचा आहे, तर त्याच्यामध्ये सरासरी 150 ते 200 ग्रामपर्यंत हे फळ येतं शेतकरी बंधूंनो. तर हे दोन महत्त्वाचे वाण आहेत शेतकरी बंधूंनो. आपण जर पेरूची लागवड करण्याचे नियोजन करत असाल तर ह्या दोन वाणाविषयी लागवड करायला हरकत नाही. आणि ह्या दोन्ही वाणांची जी कलमं आहेत ती कृषि विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर पैठण रोडला जे कृषि विज्ञान केंद्र आहे ह्या ठिकाणी ह्या दोन्ही पेरूच्या वाणांची कलमं उपलब्ध आहेत. सरासरी कलमांचा जर तुम्ही विचार केला तर एक 1.5 ते 2 फूट उंचीची कलमं आहेत आणि एक वर्ष जुनी ही कलमं आहेत. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने तुम्ही जमिनीत लागवड केलात तर तुम्हाला ती रोपं म्हणजे मर येण्याचं प्रमाण कमी होईल. आणि गुटी कलम पद्धतीने ही कलमं आम्ही तयार केलेली आहेत. एक कलम जे आहे आता हे जे आहे काही प्रमाणात मी गुटी केलेलं आहे, त्या गुटी कलम पद्धतीने ही कलमं मी तयार केलेली आहेत. आणि एक कलम तुम्हाला 50 रुपयाला छत्रपती संभाजीनगरच्या कृषि विज्ञान केंद्राला मिळेल. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला हे वाण लावायचं असेल, जर पेरूची लागवड करण्याचे विचारात असेल तर संपूर्ण माहिती आणि हे कलम ही संभाजीनगरला तुम्हाला कृषि विज्ञान केंद्राला उपलब्ध राहतील. तर निश्चितच शेतकरी बंधूंनो तुम्ही याल आणि ही चांगली शासनमान्य रोपवाटिकेतून ही कलमं घ्याल अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. तुम्हाला ह्याच्यातून निश्चितच ह्या दोन्ही वाणाविषयी माहिती मिळेल अशी अपेक्षा करतो. सरासरी अजून एक विषय राहिला की सरदार हे वाण तुम्हाला एका झाडापासून सरासरी दीड क्विंटलपर्यंत उत्पादन देतं. आणि जे ललित आहे ते ललित म्हणजे 90 ते 100 किलोपर्यंत म्हणजे 1 क्विंटलपर्यंत ललित हे वाण एक झाड तुम्हाला उत्पादन देतं. आणि फक्त आकारमानामध्ये थोडं ललित हे वाण सरदारपेक्षा लहान आहे. 100 ग्रामच्या आसपास फरक आहे दोघांमध्ये, पण तरीसुद्धा उत्पादन चांगले देतात. आणि तुम्हाला जर लागवड करायची आहे तर ही दोन्ही वाणं संभाजीनगरच्या कृषि विज्ञान केंद्राला उपलब्ध आहेत. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, निश्चितच तुम्हाला ह्या व्हिडिओतून फायदा होईल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.